Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला पितृपक्षातील कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व आपल्या पूर्वजांचा पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पितृपक्षातील कथा. महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्रिमुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा कर्णाला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्याने देवराज इंद्राला मला अशी वागणूक का दिली जात आहे, मला खायला अन्न का दिले जात नाही असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केलं नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहीत नाही, म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीच केलं नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न आणि पाणी आणि वस्त्रदान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जातात. असे मानले जाते की श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. या काळात दानाचे देखील विशेष महत्त्व आहे. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, खरे तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूंचा अवतार असून राजा आहात, तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच शोभून दिसेल. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने प्रश्न केला.
तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तिथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असता एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तर तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही. म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधा शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणे दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काही मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असता तर तुला इथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू ते केलं नाहीस. स्वतःच्या पोटा पाण्याचा विचार केला नाहीस. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्यपुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्यपुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्यपुरुषाने नवरत्नाचे कंकण दिले. त्या दिव्यपुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते सत्पात्री झाले पाहिजे तरच उपयोग. म्हणून संत गाडगेबाबा सांगत असतात, भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यास पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार. तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताने पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अन्नदान करणे हे खूप मोठे दान आहे.
पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगी हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगी गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता, पण भोगीची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जोगेच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले, तेव्हा जोगेने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक काही बाही गोष्टी घडवून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांनी मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन, दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी जोगीच्या पत्नीने तिला ना थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवणात व्यस्त होते. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय होते, पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्यांची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीनं भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले, मला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगीची बायको म्हणाले, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या, खा. मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. त्या आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्य वाटले. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. माता सीतेने का केलं राजा दशरथाचं श्राद्ध? पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. शास्त्रात असं म्हटलंय की श्राद्धविधी पुत्रांच्या माध्यमातून केलं तरच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरा राजा दशरथाचे श्राद्ध करण्याचे वर्णन आहे. देवी सीतेने राजा दशरथाचे पिंडदान का केले ते जाणून घेऊया. वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी गेले होते. तेथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारे साहित्य गोळा करण्यास सांगितले. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी ते साहित्य गोळा करण्यासाठी गेले. बराच वेळ होऊनही राम आणि लक्ष्मण आले नाहीत. तेव्हा ब्राह्मण देवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आले. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथांच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली. वेळेचे महत्त्व समजून माता सीतेने आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेने फाल्गू नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले. यावेळी वडाचे झाड, केतकीचे फूल, नदी आणि गाय यांना साक्षी घेऊन स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले. यावर राजा दशरथाचा आत्मा खूप प्रसन्न झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला. जेव्हा श्रीरामांना हे कळाले तेव्हा त्यांचा विश्वासच बसला नाही, कारण श्रीरामाला माहीत होते की आवश्यक सामान आणि पुत्राशिवाय श्राद्ध कसे केले जाऊ शकते. तेव्हा वटवृक्षाने त्याची सत्यता सांगितली. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धर्मसिंधू ग्रंथ, मनुस्मृती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्रांशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात सांगितले आहे, जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तरुणीच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. पितृपक्षाच्या दिवसात पाळायचे नियम. पितृपक्षात काही गोष्टी आहेत तर त्यांचे नियम हे पाळले पाहिजे. पितृपक्षात मांसाहार करू नये. तसेच पितृपक्षामध्ये मदिरापान देखील करू नये. कोणतेही धार्मिक कार्य देखील केले जात नाही. पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ व पुष्पांचा वापर करावा. ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर करू नये. गरजू व्यक्तींना मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावे. घराच्या छतावर किंवा योग्य जागेवरती भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात. कावळा किंवा कुत्रा आपल्या दारी आल्यास त्यांना पोळी किंवा भाकरी जरूर द्यावी. पितृपक्ष सुरू झाला की श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. पितृपंधरवड्यात पितरांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यांना जेवण देऊन त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यासोबत राहावी म्हणून प्रार्थना देखील केली जाते. या पितृपक्षात एका पक्षाला खूप मोठा मान असतो आणि तो पक्षी म्हणजे कावळा. त्याला अगदी बोलावून जेवण दिले जाते. तुम्ही पाहिलं असेल, मनुष्याच्या मृत्यूनंतर काकस्पर्श महत्त्वाचा मानला जातो. यामागे काय कारण असावे? कावळा आणि पिंडस्पर्श यांचा काय संबंध आहे?
तुम्ही पाहिलं असेल, कावळ्याने पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केला म्हणजे मृत व्यक्तीच्या इच्छा पूर्ण झाल्या असे समजले जाते. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्षप्राप्तीसाठी तळमळतो तेव्हा कावळा त्याला स्वर्गाचे द्वार उघडून देतो. तर असा हा कावळा पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तरच कावळा पिंडाला स्पर्श करतो. आता तुम्ही विचार करत असाल, असे का? चला तर पुराणात याबद्दल काय काय सांगितले आहे तर ते बघूया. यमाने धारण केले कावळ्याचे रूप. हिंदू धर्मात 3 दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणानुसार दक्षिण दिशेचे दिग्पाल आणि मृत्यूची देवता म्हणतात. पुराणानुसार यमराजाचा रंग हिरवा आहे आणि त्यांनी लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्ण त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा आहे. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. मरुत राजाच्या यज्ञात आला रावण. रामायणातील उत्तरखंडात ही गोष्ट सांगितली आहे. राजा मरुत महाप्रतापी, पराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषीमुनी तसेच देवदेवता उपस्थित होते. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास उपस्थित होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आला. रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी तत्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपे धारण केली. याचे वर्णन करताना रामायण उत्तरकांडात म्हटलं आहे, इंद्र, मयूर, वरुण, हंस तर यमराजांनी कावळ्याचे रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टीआड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम त्यांच्या मूळ रूपामध्ये आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून बाहेर काढली. ऋषीमुनी म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशाची वाढ होणार नाही. शंभू महादेवांचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाहीत. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले, अशी ही कथा सांगितली जाते. इंद्रदेवाकडून पक्ष्यांना वरदान. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदान स्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र वर्ण आणि समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी क्रांती प्रदान केली. तर यमराजाने कावळ्याला मृत्यूभयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल असा आशीर्वाद सुद्धा दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेशवाहक असेही म्हणतात. कावळा यमराजाचा द्वारपाल या वरदानामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्नग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान.
मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही असेही म्हणतात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले जाते, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करत असतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टीही वैशिष्ट्यपूर्ण आहे. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला असून सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृत आत्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असेही म्हटले जाते. कावळ्याचे रूप घेऊन एका अर्थाने त्याचा उद्धारच केला आहे असे म्हणायला हवे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.